जिमला जाण्याआधी काय घेतलं पाहिजे, ब्लॅक कॉफी का हॉट कॉफी? पूर्ण इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. नमस्कार मंडळी, खूप साऱ्या लोकांचे डीएम आले होते की सर, आम्ही प्री वर्कआउटसाठी काय घ्यायचं, ब्लॅक कॉफी घ्यायची का हॉट कॉफी घ्यायची? तर आपण सर्वप्रथम दोन्हीचे फायदे जाणून घेऊया की ब्लॅक कॉफीचे फायदे काय आणि हॉट कॉफीचे फायदे काय. तर सगळ्यात पहिले आपण स्टार्ट करूया ब्लॅक कॉफीनी. ब्लॅक कॉफीमध्ये 0 कॅलरीज असतात. जर तुमचा गोल हा फॅट लॉस करण्यासाठी असेल तर ब्लॅक कॉफी सर्वात बेस्ट आहे. ब्लॅक कॉफीमध्ये तुमचा माइंड अँड फोकस जे म्हणतो आपण मसलचा, तो इम्प्रूव्ह होतो. त्याच्यानंतर डायजेशन तुमचं इम्प्रूव्ह होतं, त्याच्यानंतर तुमचा मूड इम्प्रूव्ह होतो आणि जो पंप येतो ब्लॅक कॉफी घेतल्यानंतर तो एक्स्ट्रीम लेवलचा असतो. जर तुमचा गोल असेल फॅट लॉस करण्यासाठी तर तुम्ही ब्लॅक कॉफी घेऊ शकता. आता आपण हॉट कॉफीचे फायदे बघूया. हॉट कॉफीमध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की हॉट कॉफीमध्ये कॅलरीज खूप असतात, कारण त्याच्यात तुमची शुगर यूज होते, मिल्क यूज होतं. त्याच्यामुळे तुमचा जो गोल असेल ना की वेट गेन करायचं किंवा मसल गेन करायचं, त्यावेळेस तुम्ही हॉट कॉफी घेऊ शकतात. आणि आत्ताचं जे वेदर आहे, थंडीचं वेदर, त्याच्यात तुम्हाला हॉट कॉफी खूप इम्प्रूव्ह होती, कारण तुमची बॉडी जी असते ती गरम राहते. त्यानंतर तुमचं फोकस, माइंड अँड फोकस पण हॉट कॉफीने खूप चांगलं राहतं. त्याच्यानंतर तुमचं मेटाबॉलिझम पण खूप फास्ट होतं हॉट कॉफीमुळं. तर हॉट कॉफी पण तुम्ही घेऊ शकतात. आता याच्यातली सर्वात बेस्ट चॉईस कोणती? जर तुमचा गोल असेल फॅट लॉस करणं तर तुम्ही ब्लॅक कॉफी घेऊ शकतात, आणि जर तुमचा गोल असेल कम्फर्ट किंवा आम्हाला फक्त पंप पाहिजे त्याच्यासाठी तुम्ही हॉट कॉफी घेऊ शकतात. आता किती घेऊ शकतात? तर 200 ml किंवा 150 ml तुम्ही कॉफी घेऊ शकतात. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जर तुम्ही वर्कआउट 8 नंतर करणार असाल किंवा 8:30 किंवा 9 हा जर तुमचा वर्कआउटचा टायमिंग असेल तर तुम्ही कॅफेन अवॉइड करा, जेणेकरून तुमची स्लीप सायकल डिस्टर्ब नाही होणार. जर तुमचा टायमिंग असेल 5चा किंवा 6चा, त्यावेळेस तुम्ही कॉफी घेऊ शकतात. जर तुम्ही 8, 8:30 वाजता वर्कआउट करणार असाल तर प्री वर्कआउटचा ऑप्शन थोडा दुसरा शोधा. कोणतंही कॅफिन 8 नंतर घेऊ नका, जेणेकरून तुमची स्लीप सायकल डिस्टर्ब होईल. आणि ज्यावेळेस तुम्ही कॉफी घेतात त्यावेळेस शुगर आणि क्रीम ह्या दोन गोष्टी अवॉइड करा. बाकी तुम्हाला अजून कोणती इन्फॉर्मेशन पाहिजे असेल प्री वर्कआउटच्या बाबतीत किंवा सप्लिमेंटच्या बाबतीत किंवा प्रोटीनच्या बाबतीत तुम्ही नक्की डीएम करा. जसं तुम्ही डीएम केला होता की प्री वर्कआउट कॉफीच्या बाबतीत सर आम्हाला इन्फॉर्मेशन द्या. काही राहिलं असेल, काही समजलं नसेल तर मला डीएम करा, मी इंस्टाग्रामच्या डीएमचा रिप्लाय करतो किंवा मला तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकतात. खूप साऱ्या लोकांकडे माझे व्हॉट्सअपचे नंबर आहेत, ते मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकतात किंवा मेल करू शकतात तुम्ही, सर आम्हाला ह्या या गोष्टीच्या बाबतीत इन्फॉर्मेशन पाहिजेत. काही राहिला असेल तर नक्की विचारा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर असेच तुम्हाला जिमच्या बाबतीत खूप मोटिवेशनल व्हिडिओ येत राहतील. आणि thank you.